चलो चलो. माझं नाव अशोक शेषराव राठोड, मी राहणारा कंडारी खुर्द इथला आहे आणि मी माझ्या शेजारी उज्जैनपुरी शिवार, त्या उज्जैनपुरी शिवारामध्ये वन विभागाचे साईट गट नंबर बेचाळीसमध्ये गड्डे खोदण्याचं काम, ते गड्डे खोदण्याचं काम अपूर्ण झाला होता. अपूर्ण यानी की माझं सांगायचं तात्पर्य हा आहे की ते गड्ड्याची खोलीकरण दीड फूट होती, फक्त रुंदी दीड फूट आणि खोली चार इंच अशी त्या कर्मचाऱ्याने तिथला जो साईट चालवणारा आहे अं, सुदाम राठोड चौकीदाराचं नाव आहे आणि त्या कर्मचाऱ्यांना मी त्याला सांगितलं की बाबा हे पैसा जो आहे जनतेचा टॅक्सचा पैसा पैसा आहे, ह्या पैशाचा तुम्ही उपयोग बरोबर करा आणि त्या गड्ड्याची खोली बरोबर करा. त्यानं मला व सांगितलं की आम्ही हे डबल खोदणार आहे. म्हणलं ठीक आहे. त्यानं ते काही गड्डे खोदले नाही. मी त्यासाठी रीतसीर अर्ज दिला होता. अर्ज दिला होता दोन आठ दोन हजार चोवीसला. आता जवळपास साडेतीन महिने झाले, त्या गड्ड्याची जर चौकशी झालीच नाही आणि उलट त्या गड्ड्यामध्ये आणून सनी झाडं असेच टाकून दिलेले आहे. मी वारंवार जालन्या इथल्या रेंजर श्री अ, ना नागरगोजे साहेब यांना मी बार बार विनंती केली, साहेब तुम्ही ही चौकशी लावा. आणि त्या साहेबांना वारंवार मला हेच सांगितलं की तुम्हाला तिथले जे लोक आहे कर्मचारी चौकशी तेच करते. मला एक सांगा सर, चौकशी जर ते करणार होते तर मग त्यांना कामच अपूर्ण कसं केलं? आणि चार महिन्यापासून मला आहे ना ते काम चौकशी काही लावत नाही आहे. आता माझं असं म्हणणं आहे, मी औरंग छत्रपती संभाजीनगर इथल्या ऑफिसला पण मी वारंवार चौकशी करासाठी चक्रा मारल्या, पण ती काही चौकशी आतापर्यंत झालेली नाही. माझी ही विनंती एकच आहे की ही चौकशी नाही झाली, मी उपोषणला एक पुढच्या महिन्याच्या दहा तारखेपर्यंत मी उपोषणला बसणार आणि त्याची चौकशी का नाही होत हे मला साऱ्या जनतेलाच विचारणं आहे की बाबा हे जर कामं जर असेच होतात तर हे ढोंग कायसाठी, हे दाखविणं कायसाठी आहे? माझी ही कळकळीची विनंती आहे. दहा तारखेला मी उपोषणाला बसणार आहे. धन्यवाद.